ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण लोकसभा, भिवंडी लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या अंबरनाथ आणि उल्हासनगर विधानसभा आणि मुरबाड विधानसभा या क्षेत्रात पोलीस आणि प्रशासनाच्या वतीने शहराच्या सीमेवर ठिकठिकाणी नाकाबंदी करून तपासणी सुरू केली आहे. अंमली पदार्थ, अवैध पैशांची वाहतूक, अवैध मद्य, शस्त्रे आदींच्या वाहतुकीला प्रतिबंध करून कारवाई करण्यासाठी वाहनांची तपासणी केली जाते. देशात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून जवळजवळ सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. अशातच राज्यातील सर्व प्रशासकीय आणि पोलीस यंत्रणा सतर्क असून प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवून आहे. याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या अवैध वस्तू आणि पैशांचा गैरवापर टाळण्यासाठी ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगर आणि अंबरनाथ शहरात प्रशासनाने जिल्ह्याच्या अनेक सीमा भागावर चेकपोस्ट उभारण्यात आले असून यात प्रत्येक वाहनांची कसून चौकशी करण्यात येते. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.